KALYAN मधील बिर्ला कॉलेजमध्ये शिकणाऱ्या दोन तरुणांमध्ये मुलीवरून वाद झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या वादामुळे एक तरुणाने चक्क थार गाडी दुसऱ्या तरुणाच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केलाय. मुलीवर प्रेम असलेल्या दोघा तरुणांमध्ये माझी प्रेयसी तू पटवली या वादामुळे हा घोळ सुरू झाला. या वादाच्या परिणामी सुयश जयेश तिवारी आणि श्लोक सागर सावंत या दोन विद्यार्थ्यांमध्ये चांगली चिघळणारी तणावाची स्थिती निर्माण झाली. KALYAN च्या लोकग्राम परिसरात ही घटना घडली आहे. सुयश तिवारी यांनी श्लोक सावंतवर थार गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. KALYAN कोळसेवाडी पोलिसांनी या प्रकरणात अदखलपात्र गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन्ही तक्रारदारांनी अद्याप तक्रार केली नसली तरी त्यांचे जबाब नोंदवून घेतले आहेत. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांनी माहिती दिली.
काल विद्यार्थ्यामध्ये भांडणं झाली होती, त्यावरून एक NC दाखल आहे. जो फिर्यादी होता तो फिर्यादी आज परत आलेला आहे. त्याच्या म्हणण्याप्रमाणे काय म्हणणं आहे त्याच्याप्रमाणे स्टेटमेंट घेण्यात येईल आणि त्याप्रमाणे योग्य ते कारवाई करण्यात येईल. किडनॅपिंगचा प्रकार वाटत नाही, परंतु वाद झालेले आहेत त्यांच्यात एवढं दिसतंय. कॉलेजमधले काही कारणं आहेत त्यामुळे झालेले आहेत वाद.
मी जुई सागर सावंत, माझा मुलगा श्लोक सागर सावंत हा काल बिर्ला कॉलेजवरून येत असताना सुयश तिवारीनी ह्याचा पाठलाग केला थार गाडीने आणि तो पाठलाग करत येत असताना ह्या लोकांनी, हे दोघं मित्र बाईकवर होते आणि ह्यांनी एकदम फास्ट गाडी काढली, तिथे हे भेटले नाहीत आणि आमच्या कॉम्प्लेक्सला येऊन हा माझा मुलगा त्याला भेटला, त्याच्या अंगावर त्यांनी गाडी घातली आणि दुसरा मुलगा उतरला, त्यांनी ह्याच्या कानफडात मारली आणि त्याच्यानंतर ह्याला गाडीत खेचत होते, गाडीत भरून नेत होते, तर हा गेला नाही. मग तिथे आरडाओरडा केला आणि हा त्याला बोलला पण की तू मेरे को मार नहीं सकता, तर तो बोलला की मैं नहीं मार रहा है तेरे को, मेरा ये लड़का मार रहा है, असं गाडी अंगावर घातली त्याच्या. आणि सुयश तिवारी साकेत, माझ्या मते कॉलेजचे जे हे आहे त्यांचा मुलगा आहे, ते काय माहिती नाही मला काय करतो.